नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे लस्सी. लस्सी बनवायची आहे ती मटका लस्सी, कुल्लड लस्सी. अशी हे दोन कुल्लड घेतलेले आहेत आणि हे घेतलेला आहे मटका. आता आपल्याला दही लावून नंतर आपल्याला लस्सी बनवायची आहे. छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कोरडं करून घेतलेलं आहे. ग्लासही म्हणजे कुल्लड ते सुद्धा आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दूध गरम करून थंड केलं आहे, पण कोमट ठेवलेलं आहे, पूर्ण थंड केलेलं नाही. आणि चमच्याभर दही घेतलेलं आहे. आपल्याला आंबट असं दही करून घ्यायचं नाही, छान लस्सीचं असतं तसं दही करायचं आहे. आता आपल्या मटक्याला छान असं थोडं अर्धा चमचा दही लावून घ्यायचं आहे. तुम्ही हातानेही लावू शकता, पण मी माझ्याकडे ब्रश आहे त्याने लावून घेते. ब्रशाने छान लागलं जातं आणि हातानेही तेवढंच छान लागलं जातं. तुम्ही तुमच्याकडे ब्रश नसला तरीही सुद्धा हाताने लावून घ्या. असं सगळं व्यवस्थित आपण लावून घेऊ. आता आपल्या ह्या कुल्लडला पण लावून घ्यायचं आहे. त्याच्यातसुद्धा आपल्याला दही लावायला ठेवायचं आहे. थोडंसं दोन तीन थेंब दही घालून घ्यायचं आहे, जास्त घालायचं नाही. व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला बनवायची आहे लस्सी आणि लस्सी अशी बनवायची आहे छान भारी, एकदम मस्त भन्नाट. बाहेर जशी आपल्याला मिळते तशी कुल्लडमध्ये मातीच्या तशी लस्सी बनवायची आहे. आता आपण दही लावून घेऊ आणि मग पुढची कृती करू. कोमट दूध आहे ते आता आपल्या मटक्यामध्ये आणि मातीच्या ग्लासांमध्ये घालून घेऊ आणि दही लावायला ठेवू. जास्त गरम ठेवायचं नाही दूध, कोमटच घ्यायचं आहे. आता दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या वाटीला थोडंसं दही होतं ते घालून घेते, म्हणजे आपली वाटीसुद्धा स्वच्छ होईल आणि दहीसुद्धा तेवढं वाया जाणार नाही. आणि छान हलवून घ्यायचं आहे दुधामध्ये आपल्याला. मस्त फेसाळलेल्या दुधामध्ये दही छान घालून घेतलेलं आहे.
आता आपण मटक्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. इतकं दही मस्त लागलं जातं का जशा आपल्या वड्या पाडून घ्यावा असं दही लागलं जातं मटक्यामध्ये. आपल्याला बाहेरून आल्यावर छान थंडगार वाटावं अशी लस्सी करून घ्यायची आहे घरच्या घरी. आता आपण दूध घालून घेतलेलं आहे. आता दही लावायला ठेवून देऊ. आता मी हे सकाळी लावलेलं आहे, रात्रीपर्यंत आपलं दही लागलं जाईल छान मस्तपैकी. आणि दुसऱ्या दिवशी आपण मस्त लस्सी करून घेऊ. इतकं दही छान लागलेलं आहे का अजिबात वरती पाणी दिसत नाही, पाहू शकता तुम्ही. नुसतं पांढरं शुभ्र असं आपलं दही लागलं गेलेलं आहे. नुसतं असं उलटं केलं तरीसुद्धा इकडं तिकडं हलत नाही आहे, एवढं घट्ट झालेलं आहे ते. ग्लासांमध्ये पण छान लागलं गेलेलं आहे, भारीच दिसतंय ते. आता पहा ग्लासांमध्ये पण मी तुम्हाला उलटं करून दाखवते, ते सुद्धा छान लागलं गेलेलं आहे. आता तुम्हाला काढून दाखवते दही आपलं किती सुंदर असं वड्या जशा पडतात असं झालेलं आहे दही, पहा मस्त असं. आता त्याच्यापासून आपण लस्सी बनवायची कशी पाहू. छान असं आता आपलं दही लावलेलं आहे. ही लाकडाची रई रवी आहे त्याला म्हणतात, त्याने घोसळून घ्यायचं आहे आपलं ताक दही, म्हणजे ताकासारखं होणार ते. मस्त आपलं छान हलवल्यानंतर दही अगदी गुठळ्या अजिबात राहत नाही रवीनी केल्यानंतर. पहा आपलं असं दही झालं पाहिजे ते. एवढी लस्सी छान होते का आपल्याला बाहेर जायची गरज पण पडणार नाही अशी लस्सी होते. आता मी त्याच्यामध्ये घालून घेणार आहे पहा बर्फाचे खडे. थंडगार करायचे आहे त्याच्यामुळे आपल्याला बर्फाचे खडे घालायचे आहेत.
आणि हलवून घ्यायचं आहे. झालेलं आहे हलवून, छान मुलायम आपले असे दही झालेलं आहे. आता त्याच्यात मी घालणार आहे पिठी साखर, कारण माझ्याकडे साखर नव्हती, मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि तीन चमचे पिठी साखर घातलेली आहे. आणि एक सिक्रेट जिन्नस आहे, ते आहे दूध मसाला. आपण जो दूध बनवतो त्याच्यामध्ये मसाला घालतो, तो मसाला घातलेला आहे. त्याच्यामध्ये सगळं असतं, वेलची पूड असते, केशर असतं, बदाम असतं, पिस्ता असतो, ते सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याचा स्वाद एकदम अप्रतिम येतो. आपल्याला वरून वेलची किंवा काहीही घालायची गरज पडत नाही. हा सिक्रेट मसाला मी घातला आहे. नक्की तुम्ही ही अशी लस्सी करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रस लस्सी कशी वाटली. मटका लस्सी इतकी अप्रतिम आणि भन्नाट होते का पिल्यानंतर तुम्हाला नक्कीच थंडगार वाटणार आहे. आणि उन्हाच्या तडाख्यातून आल्या आल्या अशी जर लस्सी मिळाली तर तुमचं मन खरंच तृप्त होणारच आहे. आता मी कुल्लडमध्ये घालून घेते, जशी आपल्याला गाडीवरती कुल्लडमध्ये लस्सी देतात मातीच्या ग्लासात, तशी मी घालून घेणार आहे आणि सगळ्यांना आमच्या घरात प्यायला देणार आहे. ग्लासात भरून घेते पहा मस्त अशी. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि साईडला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला रोज दिसत राहतील. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात आणि काही चुकत असलं तरीसुद्धा सांगा, म्हणजे त्याच्यात सुधारणा करता येईल. मैत्रिणींनो, अप्रतिम अशी लस्सी झालीच आहे, पण मातीच्या भांड्यातली लस्सी तुम्ही नक्की करून पहा आणि प्या आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. आता त्याच्यावरती घालून घेणार आहे बदाम पिस्ता. सुंदर असं दिसतं ते. आधी घालणार आहे मलाई, जशी लस्सीवरती मलाई घालतात छान अशी, आणि चमच्याने खायला छान लागते अशी मी मलाई घालून घेणार आहे वरती. मलाईनी लस्सी इतकी अप्रतिम लागते का तुम्ही चमच्याने खाऊ शकता, एवढी भारी झालेली आहे. आता वरून घालणार आहे बदाम पिस्त्याचे काप.
सुंदर तर दिसतेच, पण प्यायला बी तेवढीच अप्रतिम आणि टेस्टी लागणार आहे. करून पहा आणि प्या उन्हाळ्याच्या तडाख्यात थंडगार लस्सी, मटका लस्सी कुल्लडमधली झालेली आहे आपली. आणि मी सगळ्यांना आता देणार आहे ह्याची कुल्लडमधली लस्सी मटका आणि पेणार आहे आम्ही थंडगार मटका लस्सी. मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीत आणि नक्की करून पहा तुम्ही अशी तुम्हाला मटका कुल्लड रस लस्सी कशी वाटली. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा का ही लस्सी तुम्ही करून पहा, खूप अप्रतिम होते म्हणून. दिसायलाच एवढी छान दिसते तर प्यायला किती छान लागणार आहे आणि मन अगदी तृप्त होणार आहे. आणि उन्हाळ्यामध्ये लस्सी आपल्याला अशी प्यायला भेटली तर नक्कीच भन्नाट वाटणार आहे. करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला मटका कुल्लड लस्सी कशी वाटली. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. पहा किती भारी दिसते आपली लस्सी, एकदम चमच्याने खायाजोगी झालेली आहे. आता माझ्या नातवंड्यांना पण मी देल दिलेली आहे, त्यांची पण प्रतिक्रिया बघा कसे काय म्हणतायत ते. पहा छोटा नाटू नटखट मोठा.